बालमटाकळी येथील पार्थ पब्लिक स्कूलमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात आणि विविध गुणदर्शन आणि मनोरंजनात्मक मेजवानीतून कार्यक्रम मोठ्या दिमाखात पार पडलाय. कार्यक्रमाच्या रंगमंचकावर भरतनाट्यम लावण्यासारख्या अवघड गाण्यावर लहान लहान मुलांचे गाण्याच्या तालात थरथरणारे पाय आणि त्यातून प्रेक्षकांच्या टाळ्या व शिट्ट्यातून मिळणारा उत्साह खरोखरच मुलांना प्रोत्साहन देत होता. मात्र पब्लिक स्कूलचे अध्यक्ष भरत देशमुख व प्राचार्य सारिका देशमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच मनोरंजनात्मक कार्यक्रमातून शाबासकी मिळवून दिली आहे.
साधारण 15 वर्ष आपल्या संस्थेला सुरू झाले. 2008 साली आपण शाळा सुरू केली होती आणि 2009ला आपल्याला शासनाची मान्यता मिळाली इयत्ता पहिलीसाठी. इयत्ता पहिलीमध्ये आपल्याला साधारण 7 मुलांची सुरुवात आपण या ठिकाणी केली होती आणि ती सुरुवात झाली होती बोधेगावमध्ये. बोधेगावमध्ये सुरू करत असताना अडचणी होत्या, पण ग्रामीण भागामध्ये इंग्लिश माध्यम सुरू करायचा हा टास्क खूप मोठा होता आणि तो आपल्याला करायचा होता. पण पालकांच्या विश्वासाने आणि आमच्या टीचरच्या प्रयत्नाने तो प्रवास खूप चांगला होत गेला आणि साधारण आज 2024-25मध्ये आपल्याकडे 1100 मुलं आपण या ठिकाणी शिकवतो आहोत. 1100 मुलांची आपण अचिव्हमेंट या शाळेने केली आहे. यामागे सर्वस्व पालकांचा विश्वास हा महत्त्वाचा आहे. त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांची मुलं आमच्याकडे पाठवली आणि आम्ही त्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची काळजी घेऊन त्या मुलांना चांगल्यापैकी पुढे जाण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. त्यामध्ये
maharashtra TV 24 साठी जयप्रकाश बागडे, शेवगाव.